सुप्रसिद्ध असं सुखा मच्छी बाजार आहे शिवडी या ठिकाणी. पण आपण अगोदर जाणार आहोत चंकीला घेऊन दवाखान्यात. तर शिवडी या ठिकाणी मोफत दवाखाना आहे, मी तिथं जात आहे. तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे दवाखान्याचा. शिवडी स्टेशनच्याच बाजूला आहे, ईस्ट लागतो तिकडे बाजूलाच एकदम सुखा मच्छी बाजार आहे. तिकडं आपल्याला स्वस्त दरामध्ये भेटतात सुकट, बोंबील, सुकी मच्छी.
तुम्हाला दाखवू का इथे?
आणि बघा माझी सासू पण आलेली आहे माझ्याबरोबर, पाहू शकताय. तर आम्ही दोघी गेलो होतो आणि अगोदर आम्ही चंकीला दवाखान्यात नेलं, त्याचा इलाज झाल्यावर निघताना आम्ही म्हटलं चला आता सुका मच्छी वगैरे घेऊ, आपल्या मांजरांना तर लागतच असतं, तुम्हाला तर माहिती मांजरांना लागतं. तर आम्ही आलो मार्केटमध्ये सुका मच्छी वगैरे सगळं घ्यायला. तर पाहू शकता इथं ह्याच्यामध्ये चंकीला ठेवलेलं आहे त्या डब्यामध्ये आणि चंकी शांतपणे इथं बसलेला आहे. थोडा गडबड करत होता पण ठीक आहे, आम्ही सांभाळून घेतलं.
हे बोंबील 500 रुपये किलो आहेत. ये 200 बोला ना, ये 200, 200, हे 300, 250 पर्यंत देणार. 250 पर्यंत देणार. मी इथंच येते घ्यायला. हे पण 300 रुपये किलो आहे, पण कमी करणार ते.